त्याच्यात आहे पुस्तक.
पूजा के करू.
घ्या घ्या सगळ्या बाटल्या.
या या या. हे घ्या.
हलवणार कधी?
अगरबत्ती लावा.
हलवणार कधी?
वरच्या डब्यात आहे का बघा दिव्याच्या.
बाबूला आमच्या
गरमी होते.
खाली हे बघा, खाली तिथे बघा.
पप्पा, मी मी खाली.
बाबू देणार तुम्हाला हलवायला बाबू.
मी पण हलवेल.
हा, तू बी हलवा देणार.
दिवा, आपलं पुस्तक कुठे गेलं गं?
ऑनलाईन काढ ना पुस्तक.
हा, ह्याच्यात आहे. दिव्याच्या.
फोटो काढतेत ना?
फोटो काढते तरी बाबा.
मग नंतर काढा.
पूजा करते फोटो काढ.
उद्या
फोटो काढते, फोटो काढते.
पूजा करताना फोटो काढतील. आता सामानाचं काही काम नाही ना ग तिकडे जाऊ दे. पाणी लागेल ना.
हा, पाणी असू द्या.
आणि हवी लागेल ना त्या नको ना.
हा, नको.
जाऊ दे. हे घ्या, अगरबत्ती लावा, फुलं एक फळ ठेवा, लावा सगळ्या पाचवी तिथं तुम्ही. हळद कुंकू हवा, फळ ठेवा, फुल ठेवा, दुर्वा ठेवा. बाबू थांब बेटा, थांब बाबा.
अरे, समयची वाट गेली.
हा, हो हो हो.
पंखा लावला कोणी?
पंखा नको ना लावू, नको लावू पंखा.
समय लावला. हो, माती.
पाऊस पडला तर गार आहे.
हो, गारवा आहे आता.
मध्ये लय गरमी.
कधी होणार? बारा ट्वेल्व ट्वेंटी फोर झाले.
दोन दे इकडे बाहेर लावतो. दोन इथे लावतो मी बाहेर लावतो.
ते लावून द्या.
थोडंसंच आहे कडवे, चारच आहेत जास्त.
राहू दे, बोलतो राहू दे.
ही बघा फुलं आणलं म्हणून फुलं फुलं घ्या.
हे आपण हलवूया.
एक फळ ठेवा इथं, ठेवा तिथं.
थोडक्यात तुझा उपवास असतो ना?
नाही, माझा नाही.
हा?
सर्वांचा असतो, माझाच नाही.
पकडलं पहिले.
त्याला कधीच नाही आयुष्य झालं.
नाही, उपवास बिपवास आपला नाही काय.
खाणार तर एक भाकरी बरोबर. हा उपवास नाही पकडणार.
पप्पा, हे ते तुम्ही वाचा.
कोणी उपवास नाही पकडला?
प्रकाश आमचा कधी उपवास नाही पकडत, कधीच. त्याला उपवास म्हणून नाही.
प्रियंका आता एकटीच असेल ना घरी?
हो, बाकी बाय आहे ना, बाय चांगला भाज्या करत असेल.
बाय, आता नाही झोपणार.
रात्रीची जागते ना ती.
आता चांगला भाज्या आता झाल्या मी भाज्या, आता भाज्या तिच्या बाजार.
मग किती वाजता झोपते?
दहा साडे दहाला झोपत सकाळी.
काय बोलताय?
पूर्ण रात्रभर.
पूर्ण रात्र. आता सुरुवात, आता नाईटला जाईल ती.
हा.
हो.
मग ती प्रियंकाला घेऊन बसायला लागतं.
घेऊन बसते.
रात्रभर अशी दोन तीन वेळा बघायची आणि रात्री.
घेऊन बसते ग. घेऊन बसते.
घेऊन घेऊन आली ती, सहा महिने त्रास दिला.
काय काय सुरुवातला नंतर नाही आली.
काजल.
काजल.
दिव्या दिव्या पण तशीच.
काजल तरी काय करायची? खाली ठेवली की मला?
Stop live stop.
ह्यानी नाही करत.
लाईव्ह आहे.
सकाळी आठ वाजता झोप- आठ वाजता झोपण ना, आठ वाजता झोपण ना.
ह्यानी
दुपारची झोपून असते.
डायरेक्ट.
दुपारी झोपून, दुपारी पाच सहा वाजेपर्यंत.
ती रात्रभर झोप.
लाईव्ह चालू आहे पण.
रात्री, हा.
हा दोन तीन महिने होतो तर मग
बारा दिवस रडली नाही ना?
कोण समजली
रडत नाही.
बारा दिवस रडली नाही ना?
बारा दिवस नाही रडली.
नाही.
नंतर नंतर चालू झाली.
आता तीन महिने बघायचं नको.
त्रास नाही. पंधरा दिवस झाले.
आता तीन महिने रडवतील.
समय मिळत नाही समय.
पंधरा दिवस चांगली होती.
हा.